नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसेही जमा करण्याची घोषणा आता करण्यात आलेली आहे ना. आजचं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे की आपण आज नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे हे ट्रान्सफर होणार आहेत, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्याबद्दलच पूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर राज्यातील आपल्याला राज्य सरकारकडून 1792 कोटी रुपयांच्या वितरणासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता आज या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती संध्याकाळी 4:30 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची संधी जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते 1792 कोटी रुपयांच्या वितरणास मान्यता दिली असण्याची माहिती आपल्याला करण्यात आलेली आहे. तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना ही जाहीर करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी शेतकऱ्यांना 4,000 रुपये सॉरी 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार. कारण ही योजना का साकारण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांना आर्थिक बळ मिळावं, त्याचबरोबर ते शेतकऱ्यांच्या पीक योजना किंवा लागवडीसाठी वगैरे त्यांना आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी ही योजना साकारण्यात आली होती. ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्याच्या दुसरा हप्ता येणार असं करण्यात आलं होतं, परंतु आजची अशी अपडेट असणार आहे की आज संध्याकाळी 4:30 वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शेतकरी महासन्मान योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी 1720 कोटी रुपयेची आपल्याला वितरित केले होते, परंतु आता 1792 कोटी रुपयांची निधी आहे हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ती पहिला हप्ता हा शिर्डीमध्ये वितरित करण्यात गेलेला होता, पण आता DBTद्वारे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आता लोकसभा कारण की लवकरात लवकर का हप्ता हा रिलीज करत आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच 2 महिन्याने आपल्या इथे लोकसभा निवडणुकी म्हणजे इलेक्शन असणार आहे, त्या कारणामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक सहाय्य द्यावं असं त्यांना वाटतं, त्यामुळे सरकारला वाटतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून आणि मोबाईल आहे हा तुमच्या कंटिन्यू आपल्या मोबाईल जवळ ठेवा आणि कधी पण तुमच्या मोबाईलवरती मेसेज हा पडू शकतो. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.